लहान मुलांमध्ये मोबाईलचा वाढता वापर बघता अनेक दुष्परिणाम दिसून येत असल्याने मुलांनी मोबाईलपासून दूर राहून खेळांमध्ये रुची निर्माण व्हावी आणि संस्कारक्षम शिक्षण मिळावे या दृष्टीने मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार येथील संस्कार गुरुदेव मंडळाकडून दुर्गाताई दुगाणे यांच्या प्रमुख नेतृत्वात योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
मुलं ही देवाघरची फुलं या म्हणीप्रमाणे हे निरागस बालके सध्या होत असलेल्या मोबाईलच्या अतिवापरामुळे कोमेजत आहेत. त्या कोमेजत असलेल्या कळ्यांना फुलवण्यासाठी संस्कारक्षम शिक्षण देणे ही काळाची गरज असल्याचे लक्षात घेऊन मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार येथील सामाजिक कार्यकर्त्या दुर्गाताई दुगाणे यांनी गुरुदेव संस्कार मंडळाच्या माध्यमातून मुलांना सकारात्मक वृत्तीकडे वळवण्यासाठी योग शिबिर आणि विविध खेळांचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराच्या माध्यमातून लहान बालकांत खिलाडू वृत्ती वाढीस लागावी, जिद्द चिकाटीने ध्येय साध्य करण्याची कला अंगी यावी, तसेच संस्कारक्षम शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासता यावी या शिबिरामागचा उद्देश होता. या योग शिबिरात लहान मुलांनी सहभाग नोंदवत विविध खेळ तथा योगाचे धडे गिरवले. प्रतिनिधी Phulchand Bhagat, N T V news Marathi, Mangrulpir, Washim.